छत्रपती संभाजीनगर शहरात आणि परिसरात तरुण मुले मुली, विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थी यांना अंमली पदार्थाच्या आहारी ढकलणाऱ्या सक्रिय टोळीचा पर्दाफाश करत विशेष पथकाने मुख्य दोन तस्करांसह बारा जणांना ताब्यात घेतलं असून एक्केचाळीस जणांविरोधात वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या टोळीकडून नशासाठी वापरण्यात येणारे सिरप, गोळ्या तसेच वाहन असे सुमारे बारा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. अ, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या एक वर्षापासून अंमली पदार्थाच्या विरुद्ध अत्यंत प्रभावी कारवाई करण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये crime branch, anti narcotic cell, police station सर्वांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास आपण नार्कोटिक्सच्या विरुद्ध एकशे एक सॉरी दोनशे एकावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तीनशे पासष्ट आरोपी अटक करून जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल हा आपण जप्त केलेला आहे. अ, या वर्षभरात जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोपी अटक केलेले आहेत, त्याचं सविस्तर इंट्रोगेशन झालेलं आहे, इंट्रोगेशन फॉर्म भरलेले आहेत आणि अ, आपल्याकडे काही गोपनीय माहिती प्राप्त झाली होती बातमीदारांच्या तर्फे, तसंच काही टेक्निकल अनालिसिस आमच्या अधिकाऱ्यांनी, विशेषतः डी सी पी क्राईम नवले यांनी नवीनच चार्ज घेतल्यानंतर त्याचा अभ्यास केलेला होता. त्याच्या अनुषंगाने काही एक संघटित टोळी जी इतर राज्यातून आपल्या शहरामध्ये नार्कोटिक्स ट्रान्सपोर्टच्या वतीने खोटे बिल, पावत्या आणि मेडिकल स्टोअरच्या नावाखाली मागवतात अशी माहिती होती. अ, त्याच्यामध्ये काही अ, नाशिक, चाळीसगाव, येवला येथील मेडिकल स्टोअरचे दुकानदार, तसेच आपल्या शहरातील नार्कोटिक्सचा व्यवसाय करणारे काही पेडलर्स आणि कन्झ्युमर्स यांचा देखील सहभाग होता. डी सी पी यांनी त्याप्रमाणे जी काही स्पेसिफिक माहिती मिळाली होती त्याप्रमाणे काल आपला लोकांनी व्ही आर एलचं जे ट्रान्सपोर्ट आहे कार्यालय वाळूला त्या ठिकाणी सापळा रचलेला होता. ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांचा माल आलेला होता ते चेक केल्यावरती त्यांना त्या ठिकाणी जवळपास कोडिनच्या कोडिन फॉस्फेटच्या दोन हजार पाचशे चार बॉटल्स मिळाल्या. अ, त्याच्यामध्ये जवळपास किंमत बारा लाख त्रेचाळीस हजार त्याची किंमत होती. त्या कोडिनची बॉटल्स घेण्याकरता, डिलिव्हरी करता अविनाश रामकृष्ण पाटील, राहणार शिरसगाव टाकळी, चाळीसगाव, जळगाव येथून, अ, हा आलेला होता. त्याला ताब्यात घेण्यात आलं. अ, त्याच्याकडे तपास करता, चौकशी करता त्याचा भाऊ रुपेश पाटील नाशिकचा हा त्याच्यात इन्व्हॉल्व असल्याचं समजलं. आमची टीम नाशिकला लगेच रवाना करण्यात आली आणि, अ, त्या ठिकाणच्या टीमने आम्ही त्यांना रुपेश पाटलाला ताब्यात घेतलं. दोघांच्या इंट्रोगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की हा जो माल होता हा एक अमोल येवले यांच्या मेडिकल स्टोअरमधून बिल्टी बनवून त्यांच्या नावावरती घेतला जात होता. ज्यावेळी मालेगाव येवला या ठिकाणी आमची टीम पोहोचली त्यावेळी पाहिलं की त्या ठिकाणी मेडिकल स्टोअरचं अस्तित्वच नव्हतं. त्या ठिकाणी, अ, एक, अ, वॉटर प्युरिफायर साफ करणारी आणि रिपेअर करणारी कंपनी आहे त्या ठिकाणी. अशा प्रकारे बनावट अस्तित्वात नसलेल्या मेडिकल स्टोअरच्या नावाने त्यांनी पावत्या बनवल्या, बिलट्या बनवल्या आणि त्या प्रकारे सामान आपला मेडिकल स्टोअर आणि त्या नावाखाली आणून आपल्याकडे सिरप जो आहे तो त्यांनी आणलेला आहे.
गेली काय पूर्वी.
याच्यामध्ये व्ही आर एल लॉजिस्टिक वाळूजच्या इथं त्यांनी इव्हन एका आरोपी जो स्थानिक आपल्या शहरामधला त्याच्याकडून त्यांनी ऑर्डर पण घेतलेली होती सिरप पोहोचवण्याची होती. तर त्या आरोपी देखील त्या ठिकाणी ते कोडिन सिरप घेण्याकरता त्यांनी त्याला तिथं बोलवलं डिलिव्हरी घेतल्यानंतर. त्याचं नाव आहे समीर शेख, त्याच्याबरोबर ती अर्शद
हर्षद इब्राहिम इब्राहिम पठाण.
त्याच्याबरोबर ती अर्शद इब्राहिम पठाण, समीर शेख आणि रसूल असे तिघ जण आलेले होते. त्यांना तिघांना देखील आमच्या टीमनी ताब्यात घेतलं. अमोल येवलेला देखील आमच्या टीमनी नाशिकमध्ये ताब्यात घेतलं. अशा प्रकारे ह्या संघटित गुन्हेगारीमध्ये सामील असलेले क्राईम ब्रँचनी, अँटी नार्कोटिक सेलनी आणि स्पेशल स्क्वॉडनी मिळून जवळपास बारा आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. जवळपास या गुन्ह्यामध्ये आणि या टोळीमध्ये एक्केचाळीस आरोपी आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते सर्वांवरती देखील आम्ही अटकेची कारवाई करू. त्याच्यामध्ये प्रामुख्याने D C P Ratnakar Navale, crime ब्रँचचे P I Pawar, P I Bagode, A P I Gacche, A P I Shelke, P S I Bodke, P S I Shinde आणि स्पेशल स्क्वॉडचे A P I Chaure, P S I Sandeep Kale, P S I Arjun Kadam, P S I Abhijit Chikhlikar आणि नार्कोटिक सेलचे सॉरी मस्के या सर्व अधिकाऱ्यांचा समावेश होता. आमचे अंमलदार देखील याच्यामध्ये सामील होते. या कार्याची व्याप्ती मोठी होती, परंतु तरी देखील सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रभावीपणे असं चांगलं काम आपल्या शहराकरता नार्कोटिक्सचा जो त्रास आहे, जो मेनेस आहे, तो थांबवण्याकरता केलेला आहे.
शहरात आणि परिसरात नशेचे साहित्य पुरवणाऱ्यांचा छडा लावण्यासाठी अनेक दिवसांपासून पोलिसांनी पाळत ठेवून होते. वाळूज परिसरातील व्ही आर एल लॉजिस्टिक या ट्रान्सपोर्ट कंपनीच्या माध्यमातून नशेचा व्यापार सुरू असल्याची माहिती मिळाल्यावरून यासाठी स्वतंत्र स्थापन केलेल्या पथकाने शुक्रवारी रात्री छापा मारून अविनाश पाटील, अशरत पठाण, समीर शेख, अब्दुल अजीम कादर शहा, मोहसिन अमीन तांबोळी, सय्यद समीर सय्यद शौकत, सोहेल हनीफ शहा, सोहेल सलीमम इलाबी, रिजवान खान, रशीद खान, सय्यद अल्ताफ जफर, रुपेश रामकृष्ण पाटील, अमोल दत्तात्रय येवले या बारा जणांना अटक करण्यात आलंय. त्यांच्याकडून दोन हजार पाचशे चार कोरेक्स सिरपच्या बाटल्या, कार, रिक्षा, मोबाईल आणि बनावट कागदपत्रे असा सुमारे बारा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता सर्वांना अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.